स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग क्रमांक 80 आणि त्याचं विवरण. कशासाठी उद्विग्नता, कर्मा न ये सफलता, नाही पूर्व पुण्यगाठी, फळे कैसी हो गोमटी. पेरियले उगवले, दैवा नाव का ठेविले, कर्मविपाक न कळे, देवादिका न चुकले. ज्ञानयोगी मार्ग तुझा, नव्हे कोणी तुझा माझा. नित्य विवेक पहावा, तेव्हा स्वामी पडे ठावा. मुख्य भोगी अनुभव, नको दुजी उठा ठेव. तूची नारे आत्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. भावार्थ असा, मामांचे अमलगाथेतले हे अभंग आत्मसंवादासारखे आहेत. ते स्वतःलाच प्रश्न करतात, कशासाठी तू एवढा उद्विग्न होतोयस? उत्तमोत्तम कर्मांनाही सफलता प्राप्त होत नाही याचं कारण पूर्व पुण्यगाठीशी नाही हेच होय. अन्यथा चांगल्या कर्मांना चांगलीच फळं प्राप्त व्हायला हवी होती. जे पेरलं तेच उगवलं, हा निसर्गाचा सिद्धांत आहे. कर्मविपाक कुणालाही सुटलेला नाही, देवादिकांनाही तो चुकवता आलेला नाही. तुझा ज्ञानमार्ग आहे, कोणीही तुझा किंवा माझा आहे असं मानू नको. नित्य विवेकानं विचार करावा, मग स्वामींची शिकवण कळेल. अनुभवाला येतं ते भोगावं, उगाच अन्य गोष्टींची उठाठेव करू नये. तूच आत्मानंद आहेस असं स्वामींनी सांगितलंय ना, मग त्यांच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेव. या अभंगावरचं चिंतन असं, गुरुशक्तीला जाणून तिच्याशी पूर्ण समरसता प्राप्त करून घेणं हा परमार्थाचा मुख्य उद्देश असतो. हा अनुभव लवकरात लवकर प्राप्त व्हावा अशी उत्कट इच्छा सात्विक साधकाच्या मनात असते. अपेक्षा रास्त असली आणि तशी साधनाही चालू असली तरीही चढ उतार हे अपरिहार्य असतात. काही कालखंड हे त्रासदायकच असतात. असंतुष्टता साधकाला खाली खेचू पाहते. इथं उतावीळ होऊन चालत नाही. शीघ्र फलप्राप्ती क्वचितच होत असते. योगी अरविंद सांगतात, अशा वेळी साधकानं त्या दिव्यशक्तीला तुझी इच्छा जशी असेल तेच होवो ही भूमिका घ्यावी.
तुझ्या इच्छेव्यतिरिक्त मी काहीही करणार नाही, ही शरणागत भूमिका घ्यावी. संपूर्ण जीवन हीच साधना आहे. तिचे लहान तुकडे करून ही साधना आहे, ही साधना नाही असं ठरवणं चुकीचं होतं. पूर्वपुण्य असेल तर सत्कार्याला चांगलं फळ त्वरित मिळतं, हाही एक सिद्धांत आहे. पण तो अनुभव येत नसेल तर प्रारब्ध याशिवाय त्याला अन्य उत्तर नाही. साधकानं आपला सोशिकपणा, आनंदी वृत्ती आणि निर्भयता वाढवण्याचा प्रयत्न करावा. एकदा आत्मसमर्पण केलंय ना, मग तक्रारी चालत नाहीत. या अभंगातील व्यथा ही पारमार्थिक ध्येय लवकर साध्य होत नाही ही आहे. त्यामागे तळमळच अधिक आहे. इथे प्रापंचिक दुःखाचा भागच नाही, अनिष्टाचा परिहार आणि इष्टतेची पूर्तता व्हायला कधी कधी वेळ लागतो. तत्त्वम असी हा उपदेश आहे आणि अहम ब्रह्मास्मी हा बोध आहे. तो दृढ व्हावा यासाठी सोहमचं अनुसंधान सांगितलंय. सोहम हा बोध आहे. या बोधात स्थिर व्हायचं आहे. मग कृतकृत्यतेची प्राप्ती होऊन साधक आत्मानंदात निमग्न होतो. उत्तमा सहजावस्था, मध्यमा ध्यानधारणा, कनिष्ठा प्रतिमा पूजा, तीर्थयात्रा धमाधमा. सहजावस्था म्हणजे ज्ञानावस्था. विवेकाच्या अभ्यासानं ती साधते. देवादिकांनाही कर्मविपाक चुकवता आला नाही. स्वामी स्वरूपानंदांनाही शरीरभोग भोगावे लागले. मग आपली काय कथा? सर्व तऱ्हेच्या अनुकूल प्रतिकूलतेपासून अलिप्त रहा. सतत प्रसन्न राहण्याचा अभ्यास करावा. आत्मानंद आपोआप प्राप्त होईल. शिवाय स्वामींनी शब्द दिलेला आहे तो खरा होईलच. तसंच पूर्वीचे सुकृत ये जन्मीची पुण्याई, तिसरी ती पाही गुरुकृपा. तिहीचा संयोग अभ्यासावा योग, मग घडे संग ब्रह्माचा पै. हा समर्थांचा संदेश साधकांनी सदैव ध्यानात ठेवावा. हे होतं अभंग क्रमांक 80 त्याचं विवरण. उद्याच्या भागात आपण अभंग क्रमांक 81 त्याचं विवरण ऐकूया.
पावे भक्ता देवश्री वरिज्ञात्यासी मोक्षश्री. श्री स्वामी स्वरूपानंद कृपांकित अमलानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.